हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध. हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करीत केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध. सांगली जिल्ह्याच्या वतीने काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदूंवर टार्गेट करून करण्यात आलेल्या अमानवी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला. हिंदू एकता आंदोलन पक्षाने केंद्र सरकारकडे मागणी केली आहे की या हल्ल्याचा सर्जिकल प्रतिशोध घ्यावा आणि पाकिस्तानला योग्य ती जागा दाखवावी, तसेच अशा घटनांवर कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. सदरचे निवेदन माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांना निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांच्याद्वारे देण्यात आले आहे. युवा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य अमित सूर्यवंशी, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राज्य सचिव दिपक ढवळे, धनंजय कुलकर्णी, प्रथमेश मुळीक, श्रीकांत कोळी, रोहित कदम, संतोष कलगुडगी आदी पदाधिकारी यांच्या उपस्थित उपजिल्हाधिकारी खरात मॅडम यांना निवेदन देण्यात आले आहे.
जय हिंदू राष्ट्र. मी अमित सूर्यकांत सूर्यवंशी, महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष. आपल्या जो भारतामध्ये जो भ्याड हल्ला झाला दहशतवाद्यांचा आपल्या पर्यटकांवर, त्यांचा आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे प्रथम जाहीर निषेध करतो आणि आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन करतो की त्यांनी भारतामधील बांगलादेशी व पाकिस्तानी यांना हुडकून त्यांच्या त्यांच्या देशात परत पाठवावं. यांना आम्ही आव्हान करतो की आम्ही हिंदू एकता आंदोलनतर्फे जर तुम्ही काही या लोकांवर जर कारवाई केली नाही तर आम्ही हिंदू एकता आंदोलनतर्फे यांच्यावर शोध मोहीम राबवून कारवाई करू व त्यांना भारताबाहेर पाठवण्याची व्यवस्था करू. जय हिंदू राष्ट्र, वंदे मातरम.